नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो सोयाबीन बाजारभाव वाढणार. आज बघा महाराष्ट्रात विक्रमी बाजारभाव मिळाला आहे. सोयाबीन बाजारभाव गेला आहे 5800 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे 6000 रुपयाच्या घरात. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ. सोयाबीन बाजारभाव 6000 रुपयाच्या पार. आपण गेल्या काही दिवसांपासून चॅनलच्या माध्यमातून सांगत होतो सोयाबीन 30 एप्रिल नंतर वाढणार, 30 एप्रिल नंतर वाढणार, परंतु आता खरंच सोयाबीनचा बाजारभाव 60,000 रुपये 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलाय का? सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. महाराष्ट्रातील दिग्रस या बाजारपेठेमध्ये काल 5800 रुपयाचा टप्पा मिळालेला आहे. आता मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे. सोयाबीन 6000च्या पार जाण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असेल, लातूर असेल, वाशीम असेल, अहमदपूर असेल, चिखली असेल, या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव लेटेस्ट रेट, मार्केट रेट आपण जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे. चिखली या ठिकाणी बघितलं तर 290 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 4100 ते 4650 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली या शहरामध्ये आज मिळाला आहे. सर्वात जास्त दर मिळाला आहे 4650. त्यानंतर मूर्तिजापूर या शहरामध्ये 500 क्विंटल आवक एवढी आवक आलेली आहे. 4000 ते 4350 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर मिळाला आहे 43-44. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मानले जाणारी कारंजा मार्केट 2750 क्विंटल आवक आली आहे. 3900 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढची मार्केट आहे अहमदपूर मार्केट 870 क्विंटल आवक आली आहे. 4100 ते 4700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहमदपूर शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर 41 ते 46 रुपये. त्यानंतर महत्त्वाची पुढची मार्केट आहे हिंगणघाट मार्केट 2130 क्विंटल आवक आली आहे. 3900 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे जिथे आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला दिग्रस मार्केट 170 क्विंटलची आवक आलेली आहे आणि उच्चांकी बाजारभाव 4300 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. गेल्या काही दिवसापेक्षा आजचा बाजारभाव सर्व टॉप बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केट चंद्रपूर 4100, कारंजा 4400, तुळजापूर 4200, सोलापूर 4400, राहता 4300, जळगाव 4100, नागपूर 4340, मेहकर 4340, गंगाखेड 4600, जामखेड 4000, दिग्रस 5800, मूर्तिजापूर 4200, हिंगोली खानेगाव नाका 4300, भोकरदन 4200, उमरेड 4300, हिंगणघाट 4300, चिखली 4650 रुपये, वैजापूर 4000, अहमदपूर 4400, तसेच सेनगाव 4400, तसेच घाटंजी 4000, राजुरा 4200, देवणी 4300. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 5000चा आकडा सोयाबीन बाजारभाव पार करणार आहे. याविषयी आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून कळवा आणि सोयाबीन, तूर, मका, हरभरा यांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.